अरे देवा, कशाला आलता आज तुम्ही लोक?
दही काय?
दही काय आलता?
हो.
बघा दह्याचं गाठोडं तो का तिथे ठेवलंय खुर्ची बशी.
आणि ती लगेच लपली. मम्मी मम्मी हिथं जे आहे ना तिथं गटारे
दही विकायला आलती तालुक्याच ठिकाणी. हा हा
तालुक्याच्या ठिकाणी दही विकायला आले आहे.
पैसे थांबलेले आणि ती संस्कार बोलत होता, ती चिकुट दिली आणि ती वडकत गोडकत.
हा ही बहीण आली माझी.
तरी तिचं काय दही विकलंच नाही, तिची मम्मीनं पाठवलेलं तिला.
Hello, back to my channel,
हम्म दही काय विकलं नाही, दही शिल्लक राहिलंय आज.
back to my channel.
दाखव का आणि इकडं दह्याचं दाखव, वडत आण इकडं.
असली माणसं काय घेत नाहीत काय नाही, असली माणसं कडू आहेत,
हम्म.
कधी जायचं ना
बोल की. संस्कार बसलाय, बहीण भाऊ बसले ती.
लय माणसं कडू आहेत.
ही डबा भरलाय जर्मलचा.
दाखवायचं का त्यांना?
हा हा दाखव.
या
मी खोलगचू
काढून काढ.
राहू दे तर झाकलाय कशाला, ते काय दिसतंय की वरनं. लाव आता.
दही आहे.
काढ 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 दाखवूया.
ती काय कागद
दही शिल्लक राहिले,
हे सगळं लिहून आलेलं.
आंबट आंबट वास येतंय. लोणी आलंय का?
नून
हम्म.
असं असतंय होय. ए गपकी खाऊनी.
हे झाकून ठेव.
आज काय दही विकलं नाही, शिल्लक राहिलं मैत्रिणी मित्रांनो, असं म्हणायचं असतं.
दही कुठलं घेतलंय ग हे सगळं?
घर
घरचं आहे त्यांच्या दही.
ते गाय मधले ते.
हा गाय बनवते,
गाय बनवते.
गायच्या दुधापासून बनवलेलं आहे.
झाला, आता पॅक केला.
थांब की फोटो काढायचा राहिलाय अगं.
हो का?
हा जेवली, जेवण वगैरे झालं असं म्हणायचं, बोलायचं.
Hi friend,
Back to my channel.
YouTube बैठे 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 यूट्यूब बैठे बैठे.
आ युट्यूब बेटे बेटे चॅनल म्हणते ती, welcome back म्हणते तर.
Welcome back to Bittu back to my channel.
कसा आहात मित्र मैत्रिणींनो?
गप किती बडबड करतेस ग तू एवढे. आज आमच्या लेकरांचं दही काय विकलं गेलं नाही, शिल्लक राहिलंय तसंच दही.
मग आम्ही काय करावं? औ आम्ही काय करावं?
काय नाही, गपची बस तू, आडवं नको बोलू. शिक तू ब्लाऊज शिक आधी.
तुझं असलं काय झालं दादा? दादा ओय दादा,
हाय फ्रेंड, मी दाखवते माझी बहीण ब्लाऊज शिकते.
आडमुठून बी.
बस.
आर मुठ्ठू में
अगं अगं चुकलं चुकलं, असं नाही असं नाही असं नाही, इकडून इकडून टाकायचं.
मी दे आजपासून जायचं ना.
इथं घडी मारली वाटतं ना.
काय काय
ही खोल आता, ही खोल सगळं चुकवलंय, असंच करतेस तू.
अरे देवा, रामकृष्ण हरी विठ्ठला.
खोल मग खोलायचं, उसवायचं, अजून टिप मारायची, उसवायचं, अजून टिप मारायची, असंच असतंय.
का तुला या शिकताना काय असं येत होतं तुला डायरेक्ट?
आम्ही मग शिकताना मी लय प्रॅक्टिस केली ती, असं नव्हतं येत. तू प्रॅक्टिसच केलं केलं नाही, कधी बघितलं बी नाही ते जोडलेलं, तर कसं येणार? बंद कर की टीव्ही. अगं ह्यात आवाज जातोय तो.
बंद कर. मी कसं आधी बघितलं होतं अगो, ते फाटल बघ, फाटल.
अगं आत्या तुला घेत नाही फाटल.
हाताने वसव.
फाटन का माऊ, फाटन.
ते काय शेतातलं काम नाही.
शेतातलं काम नाही ती.
खुरपायचं कोणीकडे बी करती, नीट कर व्यवस्थित.
नीट कर.
एकदा ब्लाऊज ग कस्टमरचा होता आणि मी नवीनच शिकायला गेलेली होते.
तुला काय कळत नाही, काय नाही.
हम्म.
गोऱ्या आलता तेव्हा पिवडीला सांभाळायला. आणि काय झालं काय माहिती तुला सांगते.
हम्म.
आणि त्या बाईनं मला ब्लाऊज येतात म्हणून चार ब्लाऊज दिले शिवून, शिवायला दिलं साधं.
अगो बाय. हां
आता काय करा बाई म्हणलं. मग त्या बाईकडून कटिंग करून घ्यायची, टिपा तर मारा येत होत्या.
हां
आणि त्या बाईनं काय केलं माहिती का, गडबडीत असं तुझ्यासारखं टरा टरा तिनं उसवायचं होतं म्हणून घेतलं. मी गोट मारलेला ही सगळं तिनं फाडलंच बाया गे.
हां
मग काय लय राग आला त्या बाईचा शिकवणाऱ्या मला, असं करतात का ग येड्यासारखं, लोकांचं कस्टमरचं ब्लाऊज होतं.
हां हां हां.
हम्म. आणि ती बी मला मी फ्रीमध्ये शिवून देणार होते त्यांना. असं फाडलं की टरा टरा सगळं फाटला बाया ब्लाऊज. मला लय राग आलता त्या शिकवणाऱ्या बाईचा, असं करते ती.
उलट शिकायला
उलट शिकायला लागली.
हे असं
अगं ती बरोबर होतं ग, एकच टिप मारायला उसवाय सांगितलं तुला. काय ग, मी बी लक्ष दिलं नाही कोणला, कुठं उसवून ठेवलं.
तर राहू दे, तू बी तसली तर उसव उसव सगळं चुकलंय.
अगं थोडं उसवाय सांगितलं म्हणून तर फाडू नको म्हणलं तुला टरा टरा. कसं करू सांग तुला. ई बदेम नेर्शिकाना कमशे नाक तर वटास निवड.
ए झेंगाट तेंगाट बोलू नको, marathi बोल.
आता व्हिडिओ काढायला लागली तू आपली भाषा बोलू नका.
हिनं डोकं लय गरम केलंय आज माझं.
ठेंगाट तेंगाट बोलू नको.
निरून शेगण उस हाताने उसवाय सांगितलं होतं तुला मी, म्हणून तर हाताने उसवता फाडलं टरा टरा सगळंच उसवलं. आधी टीप मारून दिलेली बरोबर होती मी. ही मार आता टीप कशी मारते तू, असं आहे इकडून.
ते पिवडीला दे दे
लय
असं मार.
लावून.
अवघड जाईन.
मग तुला सांगितलं कुठं तू ऐकत नाहीस.
थांब थांब थांब, कळते जरा दे जरा असं.
कर हा कर हा कर की, अवघड जात आहे मला माहिती टीप, मला तर असं जमतच नाही.
आज सांग की पूर्ण टाळले.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवण क्लास चालू आहे आता, धीरे धीरे से हळूहळू चालू आहे. टिपा मार
मम्मी रात्रीच्याला जाय नाही.
जाते ती.
एक तर आता ऊन आहे तर
हम्म,
कमी कस काय पडलं बे इथं? का
कमीच
ऊन आहे तर
जुडतंय
तिकडून टिप मारल्यावर वरनं कमी पडतंय ग, खालून मारायची असते. हिच्या अंगावरचा मी शिवलेला ब्लाऊज आहे बघा, कसं साप बसलाय मस्त का नाही.
तिथं तिथून असं का खालून?
हम्म, हम्म. बोल ना, जेवली का नाही विचार.
काय माझं चाललंय एक डोक्यात, तुझ्या डोक्यात एक काय मला तर बाय तिकडे तू
अगं बोल ना, काय काय शिकली?
काय सुद्धा अजून काय येत नाही, डोंबलं बी येत नाही मला. शिकायला लागले तर
संस्कार संस्कार संस्कार.
शिकून नाही नाही मला.
असंच शिकायचं.
ग बस. शिक शिक मन
संस्कार
काय
लावून शिकल्यावर होतंय, मेहनत केल्यानं होतंय, कळलं का?
काय डोकं तू लई खवळती मला, समजून काय सांगत नाही काय नाही, नुसती खवळती नुसती ओरडती.
समजून सांगितलं नाही समज समजून सांगितलं तर. हाय फ्रेंड, माझी सिस्टर आता शिवण क्लास करायला लागली, छान छान ब्लाऊज शिवायला लागली आता. आता अगं गुतलं. आणि छान छान ब्लाऊज शिवणारे, चार पैसे कमावणारे, स्वतःच्या पायावर उभी राहणार आहे. आता सध्या ती लोकांच्या पायावर उभी आहे. ऐका,
अरे लोक कोण देणार मला खायला?
स्वतःच्या पायावर उभी राहणार आहे.
चूस
लोक कोण देणार ग?
चांगला शिवलाय की ग ब्लाऊज मॅन तरी म्हणते का नाही बघ.
काय चांगलं शिव,
ही अंगावरचा
रात्रीच्याला जायचंय.
पॅक बसतोय.
माझं चांगलं शिवत नाही, लोकांचं चांगलं शिवते.
बरं बरं जागे सोड की. अगं आपण तिथे झोप
तू खपवून घेते कसं बी शिवलं की.
लोकच
रात्रीच्याला
भारी साडीवरचा असू दे की ब्लाऊज, मग मी शिवते माहिती का?
हा मी पैसे देत नाही ना, त्याच्यामुळं माझा ब्लाऊज चांगला शिवत नाही.
तसं नाही, भारी साडीवरचा असू दे की मग शिवते मी चांगला ब्लाऊज, मस्त डिझाईनचा.
खालून घ्यायचं का वरून घ्यायचं हे नेमकं?
खाल नाचतंय ग ती.
अगं बाई सांगत बी नाही, नुसती
आता द्यायला लाव की त्याला
काय
बघतीस ग.
टॉल थकते म्हणून लागलं, घर जायचंय.
अगं उन्हाचं कुठे जाता मग? तेवढे देऊन टाक ग.
नाही नाही
तिचं पप्पा खाऊ येत होता. तुझे पप्पा तिला ऊन लागतंय ग, ऊन आहे ग, परत जावा की तू अभि
नाही गे. मी म्हणते तर रात्रीच्याला जा, रात्रीच्याला जावं तर म्हणते
परत चला जावा थोड्या वेळाने. हा रात्रीच्याला जावा, रात्रीच्याला चलत चलत हा फाट्यावरनं. हो होय तर होय म्हणतात बाई लेकरं. ती बसले तसंच.
चल की बस.
ह्या कदा काळा माख्या ना.
जायचं होतं खरं, जायचं होतं घरी
हम्म कुठं? कोणाच्या?
काय गटूड आहे का माझं?
आमच्याच ग.
मला
नाही नाही
मी
अगं आमच्या घरी जायचं होतं.
गटूड आहे का?
गटूड आहे का बापाच तिथं तुझ्या? आ काम करू लागायला जायचंय आईला का नाही? आईला म्हणा जरा पहाटे तीनला उठून काम करत जा, मग होतंय. तू मलाच काम सांगती.
आईला काम बिम करू साडी धुवत जायचं.
तू कितीला उठते आद्या?
आ मी
तू कितीला उठते?
आमच्या
मी काम काम असलं ना शिवायचे कपडे, पाचला बसते मी कपडे शिवायला.
आमच्या आजीची साडी
सकाळच्या?
कधी कधी तीनला बसते मी. हा आता सीझनला
शिवत होतो आम्ही. आमच्या आजीची साडी ऐकिला ऐकून घे, हाय का नाही ग?
बसायचं चल बस बस.
हा
आमच्या आजीची साडी आपण धुवायचो का नाही?
बर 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 मला बघू दे.
आई धुईची आपण नाही.
हम्म. नाही मी धुवत होती.
तू पण बसायचं पागल.
तू धुत असत, मी नाही बाय धुतलं, पण आईनं लय धुतलं आपल्या.
तू नसतीन धुवत बाई, मी धुवत होती. मी धुवत होती की आधी लग्नाच्या आधी.
दे ना.
हम्म.
काय तुला माहिती का ते?
नाही देणार.
सांग बरं म्हाताऱ्या माणसाची मला ये
मला कुठली माया ग? अहं, मला नाही माया येत.
माया येत
नाही देणार.
हम्म, आई धुईची, आई आपल्या आजीची,
नाही, दया येत नाही. आई बी धुवत असन पण मी पण मी पण धुवत होती.
सासूची तिच्या
काय ग?
धुईची कपडे.
आजी
आजकाल कोण करत नाही बाय सुना सासूसाठी, सुना सासूसाठी नाही.
काय अगं तू पण फुयचीन की सासू.
अगं आजकाल कोण करत नाही म्हणते तू पण सासू.
अगं आत्या
सासांच्या
सासूच ग.
आत्या नाही होत, पिऊची मम्मी नाही होत सासू, कारण पोरग नाही की तिला.
करावं लागतंय. आपण बी सासू होणार आहे,
मग होईल की पोरग.
आपण बी सासू होणार आहे, करावं लागते काम.
अजून बाळाचा फुट शिवायचा आहे.
काय
काम करावं लागतंय. अगं दोरा निसटलाय ग.
सारखं सारखं नसतं सारखं डोळे गेले आणि झाले सारखं ते व्हायचं.
निसटतंय तू नीट. तू लक्ष देऊन नाही ग शिवत. जाऊ दे बाई, मी क्लास घेत नाही मग तू खवळती म्हणते. आम्हाला तर खवळायला बी कोणी नव्हतं असं कर तसं कर म्हणून.
धर की.
बर खवळत जाईल मग तुला बी.
माझं मॅच
अगं असं शिकव की ग,
कशामुळे खवळ. हम्म.
चुकीचं शिकवते की ग मला. ए कोण चिमकुर घेते का बघ माग.
चालला बाई. चिमकर पिवडी घेत असेल, पिवडीशा कोण घेणार आहे? वाव वाव दोरा वाव गबस पिवड्या.
नाही घ्यायचं.
लाईक करा, शेअर करा. लय बदमाश आहे पिवडी आमची खरं.
यहाँ
त्यांना जाऊनच देत नाही आता घरी, त्यांना जायचंय तर. पण आता ऊन पण पडलंय कडाक्याचं, त्यांना घरी जायचंय आता.
मेला
संध्याकाळी जावं म्हणलं तर ऐकत नाही ते, जायचं म्हणते ती.
रात्रीच्याला जावा की.
दही विकायला आली होती ती.
सनकी बाद आहे बाया, ती ऐकत नाही.
हम्म.
उन्हातच म्हणजे जायचं.
उन्हातच जायचं म्हणते. चला आपला सगळ्यांचा एक फोटो काढूया. चिव बघा आमची चाललेली आता निघालेली. ऊन बघा किती पडले हो का.
रात्रीच्याला जा ना.
ए लात्रीच्याला जा की अगं चलत चलत. भया एवढ्या उन्हाचं असतं वय आता. ताण भूक लागन तुम्हाला मधीच. औ
तू भांडती पोरींला जरा.
काय भांडू बाई.
भांडायचं नसतं पुरीला.
हे ठेवून जावा पप्पा आणतील गाडीवर मग.
रात्रीच्याला जावा ग.
तुम्ही दोघं जावा चलत तसंच.
मग घेऊन तर
नाही खाता आम्ही दही, मला उलट्या झाल्या त्या दही खाल्ल्यानं.
अगं दह्याचं काय नाही, दही खावा तुम्ही, पण काय ग पप्पा आणत नाही आम्हाला शिवाय देते ना काय.
हा हा मग पप्पाचं बरोबर आहे ना, तुम्ही आलाव कशाला विकायला?
चालू नाही जायचं.
मग तू बी जा एकटी त्या संग. दही राहू दे त्या संग लावून देते मी.
नाही जायचं.
अगं तुला वजा होईन.
मी नाही म्हणली.
हा दमून जाते लेकर का नाही एवढं चलत. तीन किलोमीटर चालायचंय आपल्या गावाला पण.
माझ्यासारखीने दिला असतं टाकून ती फेकून तिकडं.
उन्हाचं जाऊ नको, रात्रीचं जा
आणि गेली अशी चलत हाय का नाही ग?
हा
पप्पा सोबत.
मग मी बी तसंच केलं असतं बाय. राहू दे म्हणले असतं तिकडं एवढं वजं कोणी न्यावा.
टाकू
रात्रीच्याला जा.
तरी आमच्या
आ
नाही जायचं.
तर त्याला मी जाते पप्पा बरोबर.
नाही.
हा पप्पा बरोबर जा.
कुठं चालत जाऊ एवढं.
पोरगा ऐकतच नाही खरं ती.
हो मग काय तर मग काय करू, जाऊ दे तिकडं.
लातीच्या जा.
पप्पाचं ऐकाय पाहिजे होतं तुम्ही तुम्ही नव्हतं यायला पाहिजे. पप्पाला माहिती आहे इथं.
ऊन आहे बाबा.
तुझ्या आईचं ऐकून आलीस तू पण. तिला म्हणा तुझं तू जा म्हणायचं, मला नको सांगू म्हणायचं.
तू जायचं नाही म्हणजे जायचं नाही.
खाली बॉबिन निघलंय, दोरा नाही.
तुला त्याला जायचं
खराब झालं बाय माझं झंपर.
नाही जायचं तू.
मग असंच होत असतंय.
बघ कुठं बॉबीन निघलं, काय निघलं.
अव्वा, कुणाच्या गाडीवर बसली?
कोणाच्या?
आय संस्कार, लोकांची गाडी आहे, लोकांची गाडीवर कशाला बसला?
सांगा ना.
ओ मम्मा एटून आली डबी.